नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भारतातील शिक्षण प्रणाली, नेहरूंच्या आयआयटीने भारताला दिलेले यश आणि अपयश या विषयावर सुंदर मराठी निबंध. नेहरूंचा दृष्टिकोन शीर्षस्थानी सुरुवात. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताला तांत्रिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचे स्वप्न पाहिले होते. स्वतंत्र भारताला प्रगत राष्ट्राच्या स्पर्धेत टिकण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानात प्रगती करणे गरजेचे होते. त्यासाठी त्यांनी देशात आयआयटीची स्थापना केली. आयआयटी खरगपूर एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झाले आणि त्यानंतर दिल्ली, मुंबई, कानपूर, मद्रास व गुवाहाटी अशा अनेक ठिकाणी आयआयटीची स्थापना झाली. यांचा उद्देश जगातील उच्च दर्जाचे शिक्षण देणे आणि प्रतिभावंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे होता. परंतु ही प्रणाली केवळ शहरी आणि उच्च वर्गातील लोकांसाठी उपलब्ध राहिली, ज्यामुळे ग्रामीण आणि दुर्बल घटकांना फारसा फायदा झाला नाही. चीनचा खालून वर जाणारा दृष्टिकोन. चीनने आपल्या शिक्षण प्रणालीत खालून वर जाणारा दृष्टिकोन अवलंबला. त्यांनी तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन दिले. यासाठी त्यांनी व्यावसायिक शिक्षण कायदा लागू केला, ज्यामुळे सामान्य नागरिकांनाही रोजगारासाठी आवश्यक कौशल्ये मिळाली. चीनमधील औद्योगिक प्रगती हे याचे उत्तम उदाहरण आहे. तिथे स्थानिक स्तरावरही तांत्रिक शिक्षण देणाऱ्या संस्थांचा विकास झाला, ज्यामुळे केवळ शहरांपुरते शिक्षण मर्यादित राहिले नाही. आयआयटींच्या मर्यादा आणि अपयश.
आयआयटींनी अनेक प्रतिभावंत अभियंते आणि शास्त्रज्ञ निर्माण केले, परंतु शिक्षणाचा परिणाम व्यापक स्तरावर दिसला नाही. आयआयटीचे विद्यार्थी प्रामुख्याने जागतिक स्तरावर रोजगार शोधत राहिले, ज्यामुळे ब्रेनड्रेन हा प्रश्न निर्माण झाला. दुसरीकडे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आयआयटीत प्रवेश मिळवण्यासाठी अत्यंत उच्च स्तराचे प्रशिक्षण हवे होते, जे त्यांच्या आवाक्याबाहेर होते. भारतीय शिक्षण प्रणालीतील उणिवा. भारतातील प्राथमिक शिक्षणावर पुरेसा भर दिला गेला नाही. शिक्षकांच्या अनुपस्थितीचे प्रमाण ग्रामीण भागात अधिक होते. यामुळे विद्यार्थ्यांना आवश्यक कौशल्ये मिळाली नाहीत. व्यावसायिक शिक्षणाचा अभाव आणि अत्यंत सामान्य दर्जाचे तांत्रिक प्रशिक्षण भारताच्या औद्योगिक प्रगतीसाठी अडथळा ठरले. सुधारणा आणि मार्गदर्शक उपाय. शिक्षण प्रणालीत सुधारणा घडवण्यासाठी टी ए आर एल यांसारखे शिक्षणविषयक कार्यक्रम उपयुक्त ठरू शकतात. व्यावसायिक अभ्यासक्रमांवर अधिक लक्ष केंद्रित करणे, स्थानिक पातळीवर तांत्रिक शिक्षण देणाऱ्या संस्थांची स्थापना करणे आणि शिक्षक प्रशिक्षणात सुधारणा करणे आवश्यक आहे. याशिवाय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विशेष सवलती आणि सुविधा उपलब्ध करून दिल्यास शिक्षण अधिक सर्वसमावेशक होईल.
निष्कर्ष. नेहरूंच्या आयआयटींनी भारताला तांत्रिक शिक्षणात जागतिक स्तरावर प्रगती करण्याचा मार्ग दाखवला, परंतु याचा फायदा केवळ एका विशिष्ट वर्गाला झाला. शिक्षण प्रणालीला व्यापक स्वरूप देण्यासाठी व्यावसायिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणातील सुधारणा आणि तळागाळातील लोकांसाठी उपलब्धता वाढवणे आवश्यक आहे. यामुळे भारताला सामाजिक आणि आर्थिक प्रगती साठी खऱ्या अर्थाने बलशाली करता येईल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.